राम राम बाबा, नाव काय आपलं?
नाना भोयरे.
नाना भाऊ आहे रे. बरं, किती दावणला आज जोड्या?
हा, जोड्या ना.
सहा जोड्या आहेत. बरं, काय किंमत लावली याची?
त्यांचे 41, 1 लाख.
1,41,000. आणि फायनल कितीपर्यंत येणार आहे?
होऊन जाईल कमी असते यावर.
कमी जास्त होऊन जाणार आहे. बरं, आतापर्यंत कोणी मागितलं होतं का?
मागू राहिलं ना.
कितीपर्यंत मागितलं आतापर्यंत?
एकाला 1 लाख 5 लाख.
1,05,000पर्यंत मागितलेली आहे मित्रांनो जोडी. आणि दाताला कशी आहे?
चार चार चार.
चार चार दाती आहे.
हो, कामाला एकदम कमाल, गाडी वक्कर.
बरं, गाडी वखरची पूर्ण गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी. बघा मित्रांनो का, एकच नंबर जोडी आहे, छान अशी जोडी आहे. ही दाखवा, हिची काय किंमत लावली?
त्यांचे 121.
एक 1,21,000 आहे.
लाख 21 हजार.
बरं, कामाची यांची बी संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण संपूर्ण गॅरंटी.
बरं, गाडी वखरची संपूर्ण गॅरंटी, मार्क्या बसा उद्याची जबाबदारी तुमची राहणार आहे.
संपूर्ण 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 जबाबदारी त्यांची.
बरं मित्रांनो, बघा जोडी क्लास वन आहे, मस्त जोरदार जोडी मित्रांनो. आणि दातालाही करदात आहे, करदात आहे मित्रांनो, एकच नंबर आहे, भारी जोडी आहे.
करतात करतात हो. मालक समोर घ्या रे भाऊ.
ज्यांना कोणाला घ्यायची असेल मी नंबर देणार आहे मित्रांनो शेवट, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकतात. बरं, याची किंमत काय लावली?
हे सहा सहा आहे, हे 95,000 रुपये त्यांचे.
95,000 रुपये. सहा सहा दाती. बघा मित्रांनो, ही सहा सहा दाती, सहा सहा दाती, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हो, पूर्ण पूर्ण पूर्ण.
बरं, आणि बाजार व्यतिरिक्त पण आपण उपलब्ध करू शकता का?
हा मग.
आणि संपूर्ण खरेदी कुठली आहे तुमची?
आपण तिकडून आणतो माल.
आपलं हा का काष्टीकडून.
आष्टी.
बरं, बघा मित्रांनो, हिची किंमत काय लावली तुम्ही?
त्यांचे 91,000 रुपये.
91,000 सांगायचे आहेत आणि 2, 4, 5 हजार कमी होऊन जाणार आहेत.
हा, होणार ना, कमी जास्त होणार ना.
ही दाताला पण करतात ते करदाते मित्रांनो.
हा, करतात ते.
जर ती कोणाला घ्यायची असेल तर बाजाराव्यतिरिक्त पण आपण उपलब्ध करून देतात जोड्या.
हो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला एनी टाईम केव्हा पण जोडी लागणार असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करू शकता आणि जोडी घेण्याचा प्रयत्न करू शकता मित्रांनो. केव्हा पण या, तुम्हाला बैलजोडी भेटून जाईल. आणि 91,000.
त्यांचे 91,000.
ही दाताला करदात ही बी.
हो, करतात करतात.
आणि एक शेवटची,
हे शेवटचे.
हिची काय किंमत लावली?
त्यांचे 85,000.
85,000. ही पण दाताला करदात आहे.
एकदम करतात हो.
बरं मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि एकच नंबर बैल जोड्या आहेत आणि शेतकऱ्याजवळून आणलेल्या त्या जोड्या आहेत, तर कामाचे पूर्ण गॅरंटी राहणार आहे, बैल वखर गाडा वखर.
संपूर्ण गॅरंटी संपूर्ण.
तर ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर मी नंबर देतो, नंबर सांगा.
9284.
9284.
5027.
5027.
42.
42. तर हा नंबर दिलेला आहे दादांनी, या संपर्कावर आपण संपर्क करून जोडी घेऊ शकता मित्रांनो. आपण बघताय chalisgaon bail bajar. दादा नमस्कार,
नमस्कार.
बरं, दावणला किती जोड्या आहेत आज?
हो, 10 जोडे का बाकी जोडे दिले, आता सहा सात जोडे राहिले.
हां, बाकी जोड्या विकल्या गेल्या, आता 6-7 जोड्या आहेत. बरं, काय किंमत लावली?
त्यांची लाख रुपये सांगायचे, 80,000, 85,000 घ्यायचे.
80-85ला द्यायचे आहेत, लाख रुपये सांगायचे आहेत. आणि दाताला कसे ते?
नवे दाताला.
दाताला खरे आहेत. बघा मित्रांनो, एक काळा आहे आणि एक व्हाईट आहे. जोडी मागून पुढून दाखवतो मी तुम्हाला. सुंदर अशी बैल जोडी. बरं, कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे, सगळं कामात चालू आहे.
सगळ्या कामात चालू सगळ्या.
बरं, हिची किंमत काय?
त्यांची लाख रुपये सांगायचे.
1 लाख सांगायचे आहेत.
हां, 85,000 शेवट घ्यायचे.
हां, 85 शेवट द्यायचे. बघा मित्रांनो, शेवट 85. आणि दाताला आहे 6-6 दात आहे.
सहा सात
मागितलं आहे का कोणी आतापर्यंत?
मागू राहिले.
मागून राहिले का?
80 82 मागू राहिले.
80-82ला मागितलेले आहेत. बघा मित्रांनो, 80-82 हजारला मागावून गेलेले आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल, मी नंबर देणार आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. बरं आहे,
ते बी सहा सात सगळ्या.
6-6 दात आहे का? हां, सगळं कामाला चालू आहे.
सगळ्या कामात चालू आहे.
बरं, यांची किंमत काय लावली?
ते लाख रुपये सांगायचे, 90,000 घ्यायचे.
लाख रुपये सांग, 90ला द्यायचे आहेत. बरं, यांना बी झाली मागणी?
हो, चांगलं माहिती आहे.
हो का? बरं, बघा मित्रांनो, सगळं कामाला चालू आहे.
सगळ्या कामात चालू आहे.
गाडा वखर मार्क्या बैडाची तुम्ही जबाबदारी, सर्व जबाबदारी यांची राहणार आहे मित्रांनो.
सगळे मारत्या बसच्या उतरा सगळे.
आपण बघताय chalisgaon bail bajar, Chalisgaon बैल बाजारला ही धावणी आहे. हां, तर दादा मग यांची काय किंमत लावली?
करदात दोघे.
करदात आहे का दोघं?
हो, त्यांची एकदा
आणि काय किंमत लावली? 1,10,000. आणि फायनल कितीला येणार आहे?
90,000.
90,000ला फायनल येऊन जाणार आहे.
सगळ्या कामात चालू.
सगळं कामाला चालू आहेत मित्रांनो. बघा, आणि व्यवहार कसा होता दादा तुमच्याकडे?
आज अर्धे द्यायचे, अर्धे हाकलून मारायचे.
अर्धे द्यायचे, अर्धे हाकलून द्यायचे, अर्धे पहिले द्यायचे. तर बघा मित्रांनो, गॅरंटीचा बैलजोड्या इथं मिळतात आणि हाकलून पैसे द्या अर्धे, अशी गॅरंटी तुम्हाला कोणीच देणार नाही.
2 दिवस 4 दिवस हाकलून घ्यायचे, मग घ्यायचे.
अशा गॅरंटीच्या बैलजोड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. बाकीच्या विकल्या गेल्या आहेत, बाकीच्या आता हे 4 जोड्या त्यांच्याकडे शिल्लक आहेत. एनी टाईम तुम्हाला बैलजोडी उपलब्ध होऊ शकते मित्रांनो. तुम्ही फक्त संपर्क करा एकदा आणि त्या संपर्क क्रमांकावर संपर्क करून तुम्हाला माहिती मिळू शकते आणि बैलजोडी पण तुम्हाला उपलब्ध होऊ शकते मित्रांनो. तर मी स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करा मित्रांनो.